Welcome to today's vlog. <laughs>
आता please do not judge us by our कपडे ऑर एनिथिंग. पटकन आम्ही कसं तरी आवरलं because आमचा काल ट्रेडिशनल व्हिडिओ आला. तर आता आमचा सिनेमॅटिक वगैरे सगळे व्हिडिओ टाकून झालेले आहे, त्यामुळे आम्हाला वाटलं ट्रेडिशनल व्हिडिओ तर काय घरच्यांना आवडतो तसं असणार आहे.
लग्न. हां.
तर आम्ही मिडवे म्हणजे आम्ही फक्त हळदपर्यंत पाहिलं आणि आमच्या दोघांचे मिक्स रिॲक्शन होतं.
<laughs>
आम्ही मध्येच हसतो, आम्ही मध्येच रडतो आणि आम्हाला आमच्या रिॲक्शनवरतीच हसायला पण येत होतं. So we were like, why not record it? And if it's too good to go, then we might post it.
Recorded. Post it, yes.
So if you are seeing this, that means व्हिडिओची reaction खूप So continue watching.
चांगली होती. Let's get to let's get to the video.
Don't judge us in the clothes.
Yeah. Wow, कोण आहे लैला मजनू?
हे चैतन्याचं घर
<laughs>
आहे. MCom शूट आउट.
MCom तेव्हा ते MCom किती घाण कलर मध्ये लिहिले का?
देवा, माझ्या आयुष्यात आज एक कन्या येणार आहे, राजकन्या. <laughs>
शिवाजी महाराजांचा फोटो बघ. प्रत्येक मराठी माणसाच्या घरात शिवाजी महाराजांचा फोटो असतोच बाबू. मग रिॲक्शन द्यायचा, डान्स नाही करायचा.
मावशी.
हे आमच्या मावशा.
गाणी वगैरे आम्ही चूज नाही केली because it's a traditional video.
traditional video. हा.
तर आम्ही म्हटलं कुठले गाणे चाललं,
बाबू, मला किती टेन्शन आलं होतं बच्चे इकडे.
कारण मी त्याला धमकी दिली होती, तू जर लेट केलं.
टाइमवर नाही.
आणि आमची हळद सकाळ सकाळ होती हा, 6:30ला, 7 नाही 7:30ला.
कसलं इथं बच्ची, मी माझी मिशी अशी टोकीदार का दिसते इथं?
तू करतोस सारखं असं.
आणि यो कोण बाबा होता सकाळ सकाळ चाललाय मॉर्निंग वॉकला?
हा ना, खूप सकाळ लग्न होतं आमचं. चांगलं पण ब्रह्ममुहूर्त.
फटाके बिटा फटाके का नाही घेतले इथून उडवलेले?
सकाळ सकाळ तुम्ही नॉईज पोल्युशन करता वय रे.
मग
हे आमचं घर पांडोळ्यांचं.
<laughs> रिच किड लोकांचं घर.
इथं मी माझा स्वतःचा मेकअप केला होता हळदीला. ओके या.
हो का? वाव.
आवाज नको करू.
तुझी मम्मी कंटिन्यू रडत होती वाटतंय ना? डोळे बघ ना.
मेहंदीपासूनच रडायला चालू झाली होती मम्मी. आणि ह्याच्या आदल्या दिवशी मळी काढायचा कार्यक्रम होता ना, तेव्हा मम्मी खूप रडली. तिला बघून आपला खालचा रडायला लागला होता.
यो मोहित वा.
आवाज करू नको,
सॉरी.
माईक मध्ये जाईल, मला काय नाही.
<laughs> इंट्रोड्यूस कर ना बच्ची, कोण आहे ते.
माझी वहिनी, माझी आई, माझी आजी आणि त्याच्या मागं तर ते आमच्या घरी हाऊस हेल्प आहेत. हे माझे पप्पा आणि माझा भाऊ सदैव टेन्शनमध्ये अख्खं लग्न. इथं मला थोडं emotional झालं होतं because I was leaving my home for last.
काय बोलशील मग, रडली का नाही तू?
नाही, मी कंट्रोल करत होते, मला माहिती होतं नंतर रडायचंच आहे. आमची तर पण मॉर्निंग वॉकला चालले, विहानच्या आजोबा होते ते.
वाव, लैला आणि Majnu.
Laila Majnu had a sad love story. Can you stop saying that?
Okay ठीक आहे. <laughs> Sorry sorry. मग काय कोण?
वैष्णवी आणि चैतन्य आपली लव्ह स्टोरीज आपल्याला डिफाईन करते.
ओके, वैष्णवी आणि चैतन्य. okay.
Thank you. तुझ्या लॅपटॉप्समध्ये कलर छान वाटतात.
हा ना.
मला डेकोरेशन असंच हवं होतं, मिनिमल छान.
इथं मला काय नाही वाटलं बच्ची, तू म्हणते थंड पाणी वाटलं का तुला?
पण तुला असं थंड पाणी अंगावर पडलं तो असं हे होतो ना, आणि सकाळ सकाळ थंड पाणी, त्यामुळे मला वाटलं. माझ्या पप्पांना आउटफिट चेंज करायचे विसरले. विधीला हळदीला हा घालणार होते ते normal because they were comfortable सकाळ सकाळ.
काय बोलशील? हा,
विधीला they were suppose to change, but he was so into zone, त्यांनी चेंजच नाही केलं. त्यांनी डायरेक्ट मग ह्याला चेंज केलं माझ्या आपल्या वरमालाला.
कूल मॅन.
वधू पक्ष बघ, बॅचेस लावले सगळ्यांनी, वधू पक्ष, वधू पक्ष, वर पक्ष अजून लावलेले नाहीयेत.
<laughs> लावतात बच्ची, माझ्या मम्मीने लावलाय.
माझ्या मामीने लावले, आमच्या शेजारच्या काकूंनी लावलंय. ते मारवाडी आहेत ना, त्यांच्यामध्ये रसम असती नाक ओढायची, म्हणून त्यांनी तुझं असं नाक ओढलं.
होय.
त्यांच्यामध्ये रसम होती, बट त्यांनी लाईक प्रेम.
वाव, हे सूर्यफूल बघितलं का?
ही थीम मला आवडली because मला येल्लो थीम हवी होती, something different. So sunflower good choice.
ही कोण आहे, काय ती?
Harshal माझी.
अंबानीची नाही, अंबानीची काय
अच्छा, हे माझं शॉल माझ्या भावाला खूप हट्ट केला होता.
<laughs> फुलाची.
मी प्राईज ऐकून मी म्हणली की नको, पण तो म्हणला की नाही, तुला हवी आहे तर.
एकुलती एक लाडाची.
ही माझी वहिनी आणि चैतन्याची बहीण. सो मला हळद सूट होत नाही, मला तुरंत ॲक्ने येतात. सगळ्यांनी इतकं समजून घेतलं. आम्ही ते विकोची हळद मागवली, पण एक परंपरा म्हणून दळलेली हळद त्यांनी थोडी स्प्रिंकल केली आणि झाली.
हा. हा.
कुणी काही आक्षेप घेतला नाही की काय नवरी हळद लावत नाही, तिला सूट होत नाही, we won't do it.
सुंदर होतं होतं.
सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि मला इतकं
रडू नको आता बच्ची, it's okay. अच्छा, तू ह्याच्यावर रडशील का?
I don't know. सकाळी सगळे फक्त जवळचे नातेवाईक होते, फ्रेंड्स, फॅमिली सगळे पण जवळचे, कारण इतक्या सकाळ हळद होती. सो सगळे एकदम जवळचे आले होते.
जवळचे लोक आलेले.
माझी मामी, माझ्या वहिनीचे फ्रेंड्स, ते सगळे होते. इथं मी थोडं टेन्शनमध्ये होते because time थोडा आमचा लेट चालू होता, बट इव्हेंच्युअली मी हसले
<laughs> okay.
because I like, okay, I should be in moment, guys, please. आणि माझ्या मैत्रिणी मला मागून ओरडल्या, नेहा वगैरे, तू जरा शांत बसते का, ओरडा ओरडी कमी कर जरा, नवरीसारखी वाग. हर्षल पण मला ओरडली, सिद्धी पण ओरडली. म्हणलं ओके, वागते.
बरं आहे बच्ची, आहेत तुझे फ्रेंड्स. माझं तर कधी काय ऐकत नाही तू.
त्यांचं असं होतं की थोडं नवरीसारखं वाग, जरा हळू बोल, नाजूक बोल, ओरडाआरडी कमी कर. कारण मी आल्या आल्या ए मुंडावळ्या बांधा, ए हे करा. I was like very much in hurry, कारण मला विधीला टाइम द्यायचा होता, हळदीला एवढा टाइम नव्हता द्यायचा मला. त्याच्या सॉरी, मी असं ओरडाआरडी करत होते.
काय? पण मला खरं असं तेच म्हणतोय ना, मगाशी बोललो ना मी तुला, मला कसं फील नाही होतं आपलं लग्न झालंय म्हणून.
थोडं जोरात, हां, थोडं जोरात बोल.
नाही, नॉर्मली बोलले तरी चालेल.
ठीक आहे. माईक.
अगर हो तुम.
हे सगळे चैतन्याच्या साईडचे नातेवाईक आहे, त्याच्यामुळे मी मस्त हसतीये, खेळतीये. बट नाव
<laughs>
ह्यांच्यानंतर माझी आई दिसत असेल तुम्हाला लाईनीत, माझी आई आता बघा.
डायरेक्ट फुटाफुटी का बच्ची?
आई तर कंट्रोल करत होती माझी खूप. इथं पण ती मी तिला फोर्स केला का हसतं बघ ती कशी हसते, ही अशी. ही माझी मामी. सो मी अशी फूक करत होते, काम डाऊन. आणि मी डोळ्यात, हे खूप क्यूट आहे, मला हसवत होतं ग सारखं. मी जेव्हा जेव्हा रडली चैतन्याने मला हसवलं तेव्हा. इथं तर मी फुटले जेव्हा वहिनीने मला हात लावला,
का?
because it was like done, this is the day, I am gone now.
हा.
इथं थोडं हे झालं मला. चैतन्य फुल हजबंड मटेरियल, माझे कपडे नीट करतोय, कारण फोटोज मध्ये नीट यायला हवं म्हणून तो सगळं नीट सेट करत होता माझं. मला पुसत होता कुठे काय, म्हणजे फोटोज मध्ये मी नीट यावी म्हणून.
हे बघ, इथं तुझ्या साडीला लावलेलं आहे.
ना ठीक आहे, माझ्या माहिती. हा चैतन्याचा परम मित्र
हे आमचे मित्र, परम मित्र.
आणि ही परम सखी.
हा काय?
अरे
हा.
बघ, लगेच मी रुमाल घेऊन तयार की माझ्या बाबूच्या डोळ्यात लागलं. आपण खूप चीझी होतो हा, म्हणजे आहोत, दाखवत नाही आम्ही, पण आहोत आम्ही चीझी. बाय the way, हळदी चांगली होती हा.
आता इथं आजी. आजीला काय आवड आहे ना म्हणजे. आजीची आठवण येते का बच्चे तुला?
माझी साडी का खराब केली तू?
तोंडात बोंडा आलो.
हे माझे पप्पा. नाही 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 नाही, माझ्याकडनं लगेच लावून घेतलं.
हा ना, हे तर चिटिंग आहे ना ब्रो.
हा माझा भाऊ,
हे माझी बहीण सखी आणि तिचे पतिदेव.
पतिदेव.
हा, हे माझे मम्मी पप्पा.
मम्मीला फोटोजेनिक का बच्ची तुझी, प्रत्येक फ्रेम मध्ये they are smiling and I love it that they were happy bringing me home. हे माझे फ्रेंड्स. इथं मला कळतं ट्रान्सपरंट हळदी का लावताय ते एकामेकांना.
अगं, कारण त्यांना फक्त ऍक्शन करायला सांगितलं होते. My God, this photographer just cooked them.
पूर्ण आपण त्यांना हे बनवलं म्हणजे येड्यात काढलं.
इथं पण भांडण, आम्हाला पण फुलं उधळायची. मग माझ्या फ्रेंड्स लोकांना दिलं होतं त्याने, माझ्या घरचे म्हणजे आम्हाला पण फुलं उधळायची, मग त्यांना पण आणलं.
हा.
मग माझ्या घरचे म्हणजे आम्ही पण उधळणार. मग ह्याच्यानंतर त्यांना पण आणलं.
तुझ्या घरच्यांना पण आणलं?
ह्याच्यानंतर माझ्या घरचे पण आले होते.
काय बोलशील?
सगळ्यांना फुलं उधळायला दिली की बाबा कुणी नाराज होऊ नका, सगळे उधळा.
वा, हा छान घेतलाय शॉट.
हे ना असं 10-9 वाजता रेडी झालो होतो आम्ही. नाही सॉरी, 9 is to early, 10:30ला ready झालो होतो. तर सन एकदम असं हलकं हलकं छान पडत होतं आमच्यावर.
ओ बच्चे, हा चांगला होता सीन.
फोटोला लाइटिंग वगैरे छान भेटले आपल्या.
मला वाटतंय मी फुटणार आहे आता.
इथं तर आम्ही दोघं रडायला लागलो होतो because आम्हाला हिट झालं की ओके it's happening.
हा, me कॅमेरामध्ये बघितलंच नाही अजूनपर्यंत एकदा पण.
तिथं मी रडते, चैतन्य पण थोडं रडतोय, हलकं हलकं रडतोय आम्ही दोघं. बट खुश पण होतो आपण, है ना? It's happening smoothly. मला डेकोरेशन खूप आवडलेलं यार, very minimal and very beautiful.
हम्म, खरंच छान.
माझ्या वहिनीने ते मागचं लक्षात ठेवलं, बॅकग्राऊंडला भिंत नाही पाहिजे, व्हाईट कापड पाहिजे, सो आपले फोटो चांगले येतील.
हा का?
म्हणजे सगळे इतकं सगळ्या अशी मिनिमल गोष्टीचं हे करत होते, काळजी घेत होते.
ओ हो, इथं पण रडारडी झालेली आहे ते.
थोडे emotional, कारण सगळ्यांना असं होतं आम्हाला पण यायचं स्टेजवर ते पकडायला.
मी घरात निघताना कसा हसत होतो आणि इथं कसं हसतंय बघ.
रिलॅक्स झाला होता ना इथं आल्यावर, तिथं फाटत होती तुझी, टायमिंगवर नाही पोचलं तर मी हाणेल तुला.
हा, मग काय इथं आलं.
मी तर धमकी दिली होती बाबा चैतन्य, टायमिंगवर नाही आला तर बघतो. मला काय माहिती गाठ नंतर सोडायची असते, मी हलकी बांधली असती ना, मीच टाईट बांधली, मला सोडायला नंतर problem. Anyone who is getting married, तुमचा पंडितजी चांगला निवडा.
हम्म.
त्यांनी आम्हाला सगळी स्टोरी सांगितली, कथा सांगितली, असं का असतं तसं का असतं, आणि it adds more meaning. त्या जे तुम्ही करता ना त्याला अजून अर्थ येतो आणि तुम्हाला ते करू वाटतं.
डायरेक्ट.
You are saying something.
आणि रडारडी पण होते.
माझी नथ ते पिताना पडली रे.
<laughs> अगं.
हा ना. आणि पंडित म्हणला नथ काय तुझी साथ देईना,
हे असं का हलतंय कॅमेरा?
ते आग असेल तिथं म्हणून, मे बी
ओ नाही नाही, मी तसं असं.
हे करायला लय मजा येत होती मला. स्वाहा.
हा ना.
स्वाहा.
मला तर वैताग आलेला. मी बघ ना डायरेक्ट टाकत बसलोय ना.
मी तर फुल मज्जा घेत होते बाई, मी फुल मज्जा घेत होते लग्नामध्ये. विधीला तर फुल मज्जा घेतली मी. स्वाहा. लास्ट आहे, अर्ध खा अर्ध मला ते. दीदी पण फुल मज्जा घेत होती. स्वाहा.
<laughs> अयो.
तुझ्या बाजूने दीदी, माझ्या बाजूने वहिनी.
हम्म.
फुल फ्रंट फुटवर होते, असं पळत होते नुसतं.
हम्म.
मग मला दिसलं फोटो काढते, स्वाहा, हसले मी थोडीशी.
<laughs>
दीदीचा पण मस्त घेतलाय.
हा.
फोटोग्राफर आमचा चांगला होता.
Shout out
Shout out to Prasad and team.
Wadekar. Correct.
Team चांगली होती आमची.
तर बघ, मी बघ आता मान बिन हलवायला लागलो डायरेक्ट.
डबल चिन काय माझी साथ सोडत नाहीये. इथं मी खूप वैतागले होते यार, मला बसता वगैरे येत नव्हतं,
का बस? मी पण बघू ना कसं बसलोय. बरं झालं कमी घेतलं त्याने शॉट.
थोडं अवघड असतं इथं. पण मला नथमध्ये मला माहिती तो अडकवणार.
हे बाबांना काय झालं मागे?
ते कथा वाचत होते कंटिन्यू, एक वाचावी लागते ना कथा.
अह, असं असं करत.
ते मान अवघडली असते. मी इतकी माइंडफुल होते ना, मंगळसूत्र घातल्यानंतर I made sure की हार त्याला कव्हर करत नाही.
वा.
जेव्हा मी बसते, मी हार साईडला करून ठेवत होते. I was being very mindful of pictures. कानपळी,
खानपळी.
तुझ्या डोळ्यात पाणी आलं होतं का इथं मनी?
नाही.
डोळ्यात दोघांच्या पाणी सतत होतं आपल्या दोघांच्या होतं.
हा, ते तर होतच.
आता गर्दी झाली होती ना लोकांची.
हा, मेन ह्याला तर खूप गर्दी झालेली.
हा, ऑफकोर्स, ते तर मेन लग्न होतं.
वा, हे सुन.
आणि हे मी वाचत वाचत चाललो होतं ना आपलं, आपण वाचत वाचत गेलो पुढे.
हा,
इट्स नाही की फक्त गेलो आणि आम्ही साईडला गेलो, नाही. When I से आम्ही दोघांनी मज्जा घेतली, आपण घेतली. आम्ही ह्याला वाचता येत नाही ना फास्ट, म्हणून मी ह्याला वाचून दाखवलं.
मस्त.
मराठी. माझी आई बघ केवढी देखणी दिसते.
<laughs>
मग तू पण, आपण डिस्कस पण करतो पहिलं पाऊल ह्याचं. ओके,
हा, आपण इथं बडबड कर.
बोलत होतो कारण आपण ते पावलं वाचली. We made sure.
Wow.
आणि दिस is not scripted. हा, हे this is natural.
ओ शिट. हा, National acting man, actor बनलं पाहिजे होतं बच्चा, but we chose the wrong profession, I think.
चला बघा,
कसले आहेत पाय? नख कापले होते मी त्या दिवशी, I think. अयो अयो अयो, काय का बच्चे का
कन्यादान.
कन्यादान होतंय. अरे,
तू पण तर रडतोयस, मला म्हणतोय.
It's okay बच्चे.
इथं परत त्याने मला हसवलं मी रडत असताना. आणि माझे पप्पा त्या दिवशी मला फोन करून म्हणतात, हसता हसता काय रडतेस, रडता रडता हसते, काय चाललंय तुझं?
वावो.
तुझी मम्मी हाय करत होती त्याला, हाय.
काय होतं काय पण ते?
सुनमुख काइंड ऑफ. ते घरी पण करू शकतो आणि त्यांनी कार्यालयात पण करून घेतलं.
वाव, माईक कसा ठेवला तिथं? आणि इकडचे फुलं का फ्लिकर होत आहेत? मला नाही आवडलंय.
हे सगळं माझ्या वहिनी आणि त्यांच्या फ्रेंड्सने वगैरे मिळून केलं होतं.
हा, सजवलं होतं.
कशालाच इव्हेंटवाले नाही, सगळं त्यांनी. मी म्हणते ना, लोकांनी खूप सपोर्ट केला आम्हाला.
संपलं काय?
उचललं शेवटी मला.
केलं का मग तू एन्जॉय?
काय एन्जॉय बच्ची, भीती वाटत होती, पडलो असतो तर खाली.
तरी उठून तुला तिथं उभं राहावंच लागलं असतं लग्नाला.
तरी मी या सगळ्या काय म्हणतात त्याला पॅन्ट आहेत ना आधी, म्हणजे कपड्यांवरच्या पॅन्ट्स आहेत ना, ते घालून खाली बसून बिसून चेक केल्या होत्या.
Ideal man.
कारण काय म्हणतात त्याला, फाटू शकतात ना कधी पण खाली बसायला सांगितलं तर.
खूप नवरदेवांचे फाटले पण आहे.
हां.
कसं आहे बाबा, छत्री बित्री काय खरं नाही, सगळं होतं की तुला छान ऊन लागू नये म्हणून छत्री. बापरे, घोड्याला पण चांगलं सजवलंय.
मोहित होता बघ इथं. मला एक तर फुल ऑकवर्ड होत होतं बच्ची डाचायला बिचायला.
माझी मम्मी काय इथं पण रडत होती काय? नाही, म्हणजे डोळे बघते मी तिचे. हा सीन मला खूप आवडला आणि जो ड्राय आईस माझ्यासाठी सेव्ह करायचा होता, कारण ह्याच्या एंट्रीला हे नाचत बँड माझ्यासोबत येणार होते.
हा का? हा.
सो जो ड्राय आईस खाली सुटलाय तो माझ्यासाठी होता, पण माझ्या भावाला वाटलं की दोन्ही वेळा ड्राय आईस असणार, सो तो म्हटला हो दे खर्च ह्याच्या याला पण तिच्या याला पण, पण माझ्या वेळेस ड्राय आईस संपला.
हा. बाई.
सो माझ्या एंट्रीला
पण लग्नात काय काय ना काहीतरी अशी गडबड होत असं असे.
It was not गडबड, माझी एंट्री पण चांगली झाली, but I wanted dry ice.
हा.
ही माझी एंट्री, ही माझी वहिनी, माझ्या फ्रेंड्स, माझ्या बहिणी, सगळ्या माझ्या जवळच्या लेडीज संघटना, जे जे माझ्या जवळचे आहेत ते सगळे माझ्या एंट्रीला होते इथे.
लेडीज. छान गेले बच्चे.
सगळे सगळे माझ्या
इथं मला बघायचं आता ते रडारडीचा विषय का आपला.
आहे ना तिथं. माझे डोळे तर पाणावले होते बघ.
तुला कसं वाटतं बच्चे, लोक आजूबाजूला नुसतं कॅमेरा धरून उभे आहेत?
I was focusing on you. पण मी तर रडायला थोडी हे झाले
<laughs> हा.
आणि तर तुझ्या पण डोळ्यात थोडं पाणी आलं. चैतन्याचा एक मोमेंट असा होता की तो असं करत होता, तो नाही घेतला, तो नाही केलायस तू, केलायस तू.
मी तर असं नाही केलंय, मी नाहीच केलंय असं. काही बोलू नको बच्चे, काही
You were like
बच्चे एवढा तर मी कधी आयुष्यात करत नाही, इतकं खोटं तर नको बोलू बच्चे.
this. या मोमेंटला सगळ्यांना आवडला हा moment.
हा.
For everyone was like aw, जेव्हा चैतन्य मला खाली घ्यायला आला, everyone was awe.
ओ okay okay.
And you did this once, you did this once when you were on stage.
एकदा केला असेल हा.
तो कॅप्चर ना झाला, but you did that.
इथं थोडा मी आता एक्झॉस्ट झाले होते because I like झालं.
हा. आणि मी माझ्या माळा घालायच्या विसरलोय. दिसतं, कळतं का तुला? तुला आत्ता थोडी तुला आधी पण सांगितलं होतं की मी, आठवतं का बच्चे?
Let's not discuss now, will discuss after video.
का ग?
मला नव्हतं माहिती.
माळा घालायच्या विसरल्या बच्चे पूर्ण याच्यात.
बघ व्हिडिओ बघ.
लोक किती आले आता. वाव,
ते एखादं लहान पोरगं पळतच असतं.
हे काय असतं?
माहित नाही.
इथं तुझा माझा हार अडकला होता ना? नाही नाही नाही, घेतला मी खाल्ला. अरे बापरे बच्चे, लाजू का, लाजू का?
मला सांगितलं होतं पंडितने, आज हा देव असतो आणि मी देवी,
हो,
त्यामुळं पती देवाच्या.
एवढं फिल्मी का केलं होतं का बच्चे तू इकडे असं?
I have to do something, right? You aren't doing anything, let me do something.
Okay mad. आपला माझी ओढणी आणि तुझी साडी काय मॅच झाली आहे, सुंदर आहे ना? व्हिडिओच्या कलर्स मध्ये छान येत आहे. एंड आला का बच्चा?
इथं आम्ही चौघं हग करतोय, मी, चैतन्य, माझा भाऊ, माझे पप्पा.
एंड आलाय ना आता? इथं रडारडी आहे बच्चा.
ते बघ कसे रडतायत रुमाल विमाल घेऊन.
बाबू, ते पण तुझ्याकडे नाही शिकलेत बच्चे, मध्येच रडायचं मध्येच हसायचं. ते म्हणले काय कॅमेरामध्ये हा बेस्ट होता ना बच्चे. तू सारखे तुझी मान अशी वळवत होती बच्चे. बघ सिद्धी बघ, मम्मी फुटलेली इकडे आहे ना. नको रडू बच्चे, it's okay, आता झालंय लग्न.
मी नाही रडते, तू पण रडते. तुझ्या पण डोळ्यात पाणी आहे, माझ्या पण डोळ्यात तेवढंच पाणी जेवढं तुझ्या डोळ्यात आहे. हे खूप हेट होतं रे बच्चे.
त्या दिवशी मी हेच बघायला लागलो होतं शेवटचं, म्हणलं no, let's watch it together man.
Lyrics ऐकतोय तू?
नाही का?
लिरिक्स पण हिट होत आहेत.
हा का? आजी काय सोडत नाही आजी रडणं. आजीला दाखवला का व्हिडिओ? हाय हो भैया असं काय ना. बेस्ट. हा बेस्ट क्षण होता ना. तुझ्या मैत्रिणीमधलं कोण नाही रडलं का आजी?
सिद्धी रडली, नेहा रडली, सानू रडते. शेवटी गाथा आली इथं, तेव्हा मी अजून रडले.
हा आणि हा का? It's okay आजी, झालं आता लग्न आपलं.
शिवानी वहिनी पण रडतायत बघ केवढ्या.
हा ते गाथाला घेऊन आले ना. अगं तोंडाच्या पुढे नको ठेवू तुझा.
ह्याच्यानंतर मी जी झोप काढली गाडीत,
भाई गाडीत झोपले होते लिटरली. मी म्हणतो हे काय चाललंय, आणि हिचा व्हिडिओ पण काढला. आणि जर का तुम्हाला सापडला तर मी नक्की टाकणार या व्हिडिओ.
कारण मी खूप एक्झॉस्ट झाले होते आणि मी खूप रडले होते की माझं डोकं दुखायला लागलं होतं. त्याच्यामुळे I was like I am gonna sleep.
छान होता व्हिडिओ, मला आवडला. Good video.
Okay, that's it for this video.
Thank you for Yes, thank you for watching.
Peace out.
Peace out.